सतत काय पवार पवार, आता स्वाभिमान जागा करून निवडणूक लढणारच. विजय शिवतारेंनी थेट पवारांना चॅलेंज दिलंय. 2019च्या निवडणुकीत झालेला पराभव शिवतारेंचा जिव्हारी लागलाय. आता राजकीय हाडवैरी असणारे शिवतारे आणि अजितदादा थेट मैदानात भिडणार आहेत. शिवतारे आणि अजित पवार यांच्यात इतकं टोकाचं वितुष्ट का निर्माण झालंय? दोघांमधील नेमका वाद काय? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. साल 2019, पुण्यातील मावळमधून पवार घराण्यातील तिसऱ्या पिढीतले तरुण उमेदवार पार्थ पवार विधानसभेच्या रिंगणात उतरले. मात्र श्रीरंग बारणे यांनी पवारांचा दारुण पराभव केला. प्रचार सभेत श्रीरंग बारणे यांच्यासोबत तोफ म्हणून प्रचाराच्या रिंगणात विजय शिवतारेही उतरले होते. स्थानिक उमेदवार विरुद्ध बाहेरचा असा प्रचाराचा मुद्दा ठरला आणि शिवतारेंनी वारं फिरवत पार्थ पवारांविरोधात जोरदार प्रचार केला आणि यानंतर पहिल्यांदाच पवार घराण्यातील व्यक्तीचा निवडणुकीत पराभव झाला. आता शांत बसतील ते अजितदादा कसले? त्यांनीही शिवतारेंना टप्प्यात घेरलं आणि भर सभेत ओपन चॅलेंज देत शिवतारेंचा करेक्ट कार्यक्रम केला. 2019मध्ये पुरंदरमधून अजितदादांनी काँग्रेसच्या उमेदवाराला बळ देत शिवतारेंना चितपट केलं. मात्र पाडापाडीचं राजकारण इथेच थांबलं नाहीये. आता राजकीय वैरी असलेल्या शिवतारे आणि अजित पवारांना बदला घेण्याची पुन्हा संधी चालून आली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवतारे बारामतीतून सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उभे राहणार आहेत. आता या राजकीय महाभारतात अजितदादा की शिवतारे, कोण कुणाचा पत्ता गुल करून पॉवरफुल नेता होणार पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.